चाळिशीचा उंबरा. श्रेयाचे सकाळी सकाळी आजपण मुलांवर ओरडणे चालू होते. मुले शाळेत गेले तरी ती आपली एकटीच पुटपुटत होती. किती त्रास देतात मुलं, लवकर उठत नाही, वेळेत आटोपत नाही, सगळ्या कामांना उशीर होतो. सुबोध सकाळचा पेपर वाचत असताना तिची होणारी चिडचिड बघत होता. एरवी मुलांचं सगळं करून परत घर नेहमी टापटीप ठेवणे, सगळी कामं नीटनेटकं करणे हे तिला आवडायचे. पण हल्ली बरेचदा हे सर्व करण्यात तिची फार दमछाक होत असे. श्रेयाला पण कुठेतरी जाणवत होते की ती इतक्यात खरंच खूप चिडायला लागलीय छोट्या छोट्या गोष्टींवरून, पण कळत नव्हतं का ते. आज तर अगदी क्षुल्लक कारणावरून वाद घातला तिने सुबोधशी आणि नंतर एकटीच खूप रडलीसुद्धा. सगळे शाळा ऑफिसला गेले आणि ती शांतपणे सोफ्यावर नुसतीच पडून राहिली. उगाच थकल्यासारखे वाटत होते तिला. पण नेमके काय झालंय तेच समजेना. मुळातच सगळं मनात ठेवायचा स्वभाव तिचा. उघडपणे मन कधी व्यक्त करणे जमलंच नाही श्रेयाला. त्यामुळे अजून कोंडमारा व्हायचा तिचा. सुबोधला मात्र तिचे हे भावनिक बदल जाणवत होते आणि त्याला खरंच तिची काळजी वाटत होती. त्याने आज ठरवलंच की श्रेयाशी निवांत बोलायचं. आज संध्याकाळी जरा लवकरच तो ऑफिसमधून घरी आला. येताना तिच्या आवडीचा मोगऱ्याचा गजरा आणला. मुले क्लासला गेली होती. श्रेया घरी एकटीच होती. नेहमीप्रमाणे तिची काहीतरी कामे चालू होती. श्रेयाने गरम गरम चहा आणला तसा सुबोध तिला म्हणाला, अगं बस जरा, किती दिवसात असं एकत्र बसलो नाहीये आपण. तुझी कामे होतील नंतरही. श्रेयाला हे जरा अनपेक्षित होते. कारण ही वेळ म्हणजे सुबोधची चहा घेत न्यूज बघण्याची खास वेळ असायची. त्यामुळे मनोमन ती सुखावली अन सुबोधजवळ येऊन बसली. तसा सुबोध तिला म्हणाला, अगं किती धावपळ करणार तू? सगळ्यांचं सगळं परफेक्ट करण्याच्या नादात तुला तुझा विसर पडत चाललाय. यातून तुझी होणारी दगदग मला दिसतेय. अगं मुलं आता मोठी झालीत, त्यांना त्यांच्या दमानं घेऊ दे. शिकतील ती त्यांचं करायला. तू आता स्वतःकडे लक्ष दे आधी. चाळिशीचा उंबरा ओलांडला की शारीरिक तक्रारींसोबत मानसिक ताणपण येतो. सध्या तुझी वरच्यावर होणारी चिडचिड माझ्या नजरेतून सुटली नाहीये. काही त्रास होतोय का तुला? आपण हवे तर उद्याच डॉक्टरकडे जाऊया.
पण तू तुला सांभाळ. स्वतःच्या तब्येतीला जप आणि हो, तुझे जुने छंद जोपास म्हणजे तुझा उत्साह परत येईल. मला मुलांची सुपरमॉम आणि एक सुपरवुमन पण नकोय. मला माझी पूर्वीची हसरी श्रेया हवी आहे. आणि त्याने हळूच आणलेला गजरा तिच्या केसात माळला. आपल्या विचित्र वागण्यावर टीका न करता उलट तिला समजून घेणाऱ्या नवऱ्याचा तिला खूप आधार वाटला. आपण काही एक न सांगता आपल्या मनातलं सगळं जाणणारा सुबोध तिला अगदी मित्रासारखा भासला. सुबोधचे शब्द ऐकून तिला एकदम तिच्या मनावरचे ओझे उतरल्यासारखे वाटले अन ती हळूच त्याच्या खांद्यावर विसावली. प्रत्येक स्त्रीची चाळीशी ओलांडली की रजोनिवृत्तीच्या काळात किंवा हार्मोनल असंतुलन अशा कारणामुळे नाजूक अशा शारीरिक आणि मानसिक स्थितीतून जात असते. या कठीण वळणावरून जात असताना तिला गरज असते ती मानसिक आणि तो तिला मिळाल्यास तिचा हा प्रवास सुसह्य होतो.
आधाराची.
कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर व्हिडिओला.